महादेवी गुजरातला गेली, नेत्यांच्या डोळ्यात राजकीय अश्रू, समाजाचा पाठिंबा मिळवण्यासाठी केविलवाणी धडपड. कोल्हापुरातील NANDANI मठातील महादेवी हत्तीनीला वनतारा प्राणी संग्रहालयात नेण्यात आले. गेल्या 35 वर्षांपासून गावात मनसोक्त फिरत असणारी महादेवी अचानक घेऊन गेल्याने ग्रामस्थांच्या भावनेचा उद्रेक कल्लोळ उडालाय. पंचक्रोशीतील सगळ्यांची लाडकी महादेवी सुप्रीम कोर्टाच्या निकालानंतर गुजरातकडे रवाना झाली. पंचक्रोशीतील ग्रामस्थांनी भरल्या डोळ्यांनी महादेवीला निरोप दिलाय. महादेवीला नेण्यापूर्वी ग्रामस्थांचा लढा कामी आला नाही तर मठसंस्था न्यायालयीन लढाईत अपयशी ठरले. केवळ मठसंस्थान आणि ग्रामस्थांची लढाई असल्याने महादेवीसाठी लढाई निष्फळ ठरली, कारण राजकीय इच्छाशक्ती कमी पडली. कोल्हापूर जिल्ह्यात राजकीय इच्छाशक्ती असली असती तर कोणतेही अशक्य काम अवघड नाही आणि राजकीय इच्छाशक्ती नसली तरी सोपे कामही अवघड होऊन बसते, याची अनेक उदाहरणे आहेत आणि याचाच प्रत्यय या महादेवीबाबत येताना दिसत आहे. 2 दिवसांपूर्वी महादेवी गुजरातला गेली, पण आता समाजाचा पाठिंबा मिळवण्यासाठी लोकप्रतिनिधींनी राजकीय अश्रू ढाळावे लागत आहेत. हत्ती गेल्यानंतर केवळ समाजाचा पाठिंबा मिळावा यासाठी समाज माध्यमांवर प्रतिक्रिया आणि मठावर नेत्यांच्या भेटींची रीघ लागली आहे. हे वास्तव आहे. 5 वर्षांपूर्वी महादेवीसाठी न्यायालयीन लढा सुरू झाला. मठ संस्थान ग्रामस्थांकडून त्यांची लढाई न्यायालयात सुरू होती. त्याला पाठबळ देण्यासाठी जबाबदारी काही लोकप्रतिनिधींची होती. तर महादेवी हत्तीन गुजरातला गेल्यानंतर त्याबाबतची न्यायालयीन लढाई लढण्याची भाषा खासदार धैर्यशील माने, आमदार अशोकराव माने, आमदार राहुल आवाडे यांनी समाज माध्यमांवर केली. हीच भूमिका उच्च न्यायालयाच्या आदेशानंतर त्यावरून घेतली असती तर या आंदोलनाची व्याप्ती आणखीन वाढली असती आणि एवढीच अपेक्षा ग्रामस्थांची आहे. महादेवी गेल्यानंतर आता महाराजांची विचारपूस करण्यासाठी मठावर राजकीय नेत्यांची रीघ लागली आहे. काही नेत्यांनी प्रत्यक्ष फोनवरून संपर्क साधलाय, त्यामुळे साहजिकच अशा काही लोकप्रतिनिधींवर ग्रामस्थांनी खाजगीत आक्षेप घ्यायला सुरुवात केली आहे. प्रत्यक्ष लढाईवेळी आमच्या पाठीशी उभे राहिले असते तर समाज माध्यमावर स्वतःच्या प्रतिक्रिया व्हायरल करण्याची वेळ आली नसती. केवळ सहानुभूती मिळवण्यासाठी काही नेत्यांची स्टंटबाजी सुरू आहे. काही पुढाऱ्यांची नेतेगिरी सुरू झालेली असून आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत डोळ्यासमोर ठेवून हा समाज आपल्याकडे वळवण्यासाठी काही नेत्यांची केविलवाणी धडपड सुरू झाल्याची चर्चा ग्रामस्थांमध्ये आहे. Bureau report, SBN Marathi.